मित्रांनो आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी राहुल, वय पंचवीस, साधारण मध्यमवर्गीय तरुण मुलगा, पिळदार शरीर, सात आठ इंचाचा लवडा, दिसायला रोडदार, पाहता क्षणी प्रेमात पडायला लावणारा असा मी अजिबात नाही. या उलट मी म्हणजे न नाकी डोळा व्यवस्थित, पण लहानपणापासून खात्यापित्या घरात वाढलेला, त्यामुळे जाडजूड पुढे आलेले पोट, छाती, लवडा पण साधारण चार पाच इंचाचा, पण बऱ्यापैकी जाड. तर असा मी. त्यात जमेची त्यात जमेची बाजू एवढीच की मी दिसायला रंगाने गोरा, उंच व व्यवस्थित वेशभूषा, तसंच बाकीच्या जाड लोकांप्रमाणे आळशी खादाड नसल्याने व स्वभाव बोलका, दुसऱ्याला समजून घेणारा असल्याने लोक माझ्याकडे आकर्षित होतात. त्यात सांगायची गोष्ट म्हणजे माझ्या लवड्यावर तीळ आहे. माझा मित्र एकदा म्हणाला होता की ज्याच्या लवड्यावर तीळ असतो त्याच्याकडे बायका आकर्षित होतात. खरे खोटे देव जाणे. मला कायम जाड बायका व मुली खूप आवडतात. मी बीपी बघतानाही त्यांनाच बघतो. त्यांचे मोठे मोठे मोमे, मोठी गांड खूप आवडते. त्यात जर मी वर बसून स्वतःला झवून घेत असेल तर ती पोझिशन मला खूप आवडते. तर चला सुरुवात करूया कथेला. एकदा काय झाले, मी आमच्या घरातील टी व्ही बिघडला असल्याने नवीन टी व्हीची खरेदी घेण्यासाठी इलेक्ट्रॉनिक दुकानात गेलो. तिथे सर्व माहिती घेतल्यावर एक मुलगी माझ्याकडे आली व मला टी व्ही एम आयवर घेण्याची गळ घात घालू लागली. मी चकित झालो. ही तीच मुलगी होती जी शाळेत असताना माझ्यापेक्षा जवळ जवळ दोन वर्षे लहान असणारी, गोरीपान व जाडी, शाळेत चान्स देणारी म्हणून परिचित होती. तिचं आता लग्न झालं होतं व ती अजून जाड झाली होती. पूर्ण काकू मटेरियल दिसत होती. साधारणतः छत्तीसचे मोठे गुबगुबीत गुबगुबीत स्तन, सुटलेले पोट, चाळीस पंचेचाळीस सेहेचाळीसची गोल मागून पुढे आलेली गांड, गुबगुबीत चेहरा, त्यावर लाल लिपस्टिक, केसांत घातलेला बो, घट्ट बांधलेली लेगीस, ड्रेसला असलेला मोठा साईड कट, त्यामधून दिसणाऱ्या भल्या मोठ्या मांड्या आणि ओढणी नसल्याने दिसणारा सेक्सीपणा मी पाहतच राहिलो.
बराच वेळ ती मला समजण्या समजावण्याचा प्रयत्न करत होती, कारण ती तिथे कामाला असल्याने व तिचे टार्गेट पूर्ण व्हायला व महिना अखेर असल्यामुळे केवळ शेवटचा एक दिवस शिल्लक होता व एकच फाईल टार्गेट पूर्ण करण्यासाठी कमी पडत होती. मी संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान गेलेलो. ऑफ सीझन असल्याने दुकान बंद व्हायच्या मार्गावर होते. शेवटी नाय नाईलाजाने मी म्हटलो, चला डाऊन पेमेंट करून टी व्ही घरी डिलिव्हरी घेण्या देण्यास सांगितला. दुकाने बंद होत असल्याने मी व ती बाहेर आलो. बाकीच्या काही ऑनलाईन गोष्टी करायच्या असल्याने आम्ही बाहेर बाकड्यावर बसून ती तिच्याकडच्या टॅबमध्ये करत होती, परंतु नेमकं नेटवर्क स्लो असल्याने होत नव्हतं. शेवटी मी पण कंटाळलो कंटाळलो होतो. रात्रीचे साधारण साडे दहा दहा वाजून तीस मिनिटं वाजले होते. रस्त्यावर गर्दी कमी झाली होती. आम्ही दोघे बाकड्यावर बसून ते काम पूर्ण होण्याची वाट बघत होतो. शेवटी एकदाचं काम झाले. तसेच तिच्या बॉसचा फोन आला व तिने टार्गेट पूर्ण केल्याबद्दल मोठा इन्सेंटिव्ह तसेच सहा महिन्याच्या सर्वात चांगली प्रगती केल्याने अजून काही बक्षीस मिळणार असल्याचे सांगितले. ती एवढी खुश होती की तिला काय करू आणि काय नको असे झाले. मग मी जायला निघालो तर ती पुन्हा पुन्हा माझे आभार मानत होती. शेवटी पण गमतीने म्हणाली की तुमचे नस नुसते आभार काय करायचे आहे. तर ती म्हणाली की तुम्हाला काय पाहिजे? मी म्हटलं चल एवढंच असेल तर एक चिल्ड बिअर दे. त्याबरोबर ती माझ्याकडे एकटक पाहत राहिली. मी पण मस्करीने म्हणालो की बिअर नको, थंड. तर ते त्याच्याबरोबर हसायला लागले आणि म्हणाले, नाही आज मी खूप खुश आहे, त्यामुळे देते मी बिअर. तिने पाचशे रुपये दिले व म्हणाली घ्या. मी म्हटलं तू तुला काही थंड आणू का? तर माझ्याकडे हसत म्हणाली, मी सुद्धा बिअरच पिणार तुमच्याबरोबर. मलाही वेगळंच रोमांचिक वाटलं. शेवटी आम्ही दोन बिअर घेतल्या व तिथे कोणीही मला बघेल म्हणून लांब एका अज्ञात स्थळी आलो. रात्रीचे अकरा वाजून पंधरा मिनिटं झाले होते. तिच्या घरून फोन आला तर तिने सांगितले टार्गेट पूर्ण करायचे असल्याने तिला उशीर होईल. मी माझ्या घरी फोन करून सांगितले की मित्राकडे आहे, उशीर होईल.
आम्ही दोघे बिअर घेऊन मस्तपैकी ओसाड माळ रानात बसलो. चांदणे असल्याने दोघेही एकमेकांना व्यवस्थित दिसत होतो. बिअरचे एक एक घेत घोट पोटात गेल्यावर व थंड वारा सुटल्याने अंगावर रोमांच उभा राहत होता. माझी अशी पहिलीच वेळ असल्याने हृदय वातावरण रोमांचित होत होते. आता दोघांनाही बिअर बऱ्यापैकी चढली होती. ती नशा आता आम्हाला दोघांना जवळ घेऊन येत होती. मी तिच्या हातावर हात ठेवला व सांगितलं, तू एकदम कडक दिसतेस. तशी तीही माझ्या जवळ आली. आम्हा दोघांना आवेग सुटला व आम्ही एकमेकांना किस करू लागलो. बिअर प्यायल्याने तोंड कडू झाले होते, तरी आम्ही एकमेकांना रसपान करत होतो. मी माझे हात तिच्या स्तनावर ठेवले व जोरजोराने दाबू लागलो. तीही माझा लंड वरून चोळू लागली. शेवटी मी तिचा ड्रेस काढला. त्याबरोबर तिने छत्तीस इंचाचे स्तन ब्रामध्ये कोंबून भरलेले दिसून आले. मी ब्रावरूनच ते दाबत होतो. तिला किस करत होतो. मग तिने माझी झीप खाली केली व आतला लंड बाहेर काढला व हलवू लागली. तिचा हात लागताच माझ्या शरीरात करंट गेला. मी तिला उभी केली व तिची लेगीज काढली. ती आता केवळ ब्रा आणि चड्डीमध्ये होती. तिची चड्डी दोन्ही मांड्यामध्ये घट्ट बसलेली होती. मग तिने माझा टी शर्ट काढला व माझे स्तन चोखू लागले. काय भारी फिलिंग होती. मग मी पूर्ण नागडा झालो. तसे तिने तिची ब्रा व चड्डी काढून टाकली. या ओसाड माळ रानात एका मोठ्या दगडाच्या आडोशाला चांदण्या रात्रीत आम्ही दोघे नागडे उभे होतो. आवेगाने आम्ही एकमेकांना मिठी मारून गरम करीत होतो. मी तिचे मोठे स्तन तोंडात घेतले व एक एक करून चोखू लागलो. तशी ती हा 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 अजून चोख दाब करत होती. दुसऱ्या हाताने तिची ट्रिम केलेली पुच्ची चोळत होतो. ती दोन्हीकडून एकाच वेळी हल्ला झाल्याने पाझरू लागली होती. चिकटपणा या हाताला लागत होता. शेवटी ती खाली बसली. तिने माझ्या गोट्या कुरवाळल्या व लंड खाली वर करू लागली. त्याची गातडे मागे सरकून तो टोपा बाहेर काढला. त्यावर पिकम आले होते. ते जिभेच्या शेंड्या अलगद चाटून घेतले. मला तर त्या कृतीने तिला लगेच आडवं घालून घ्यावं असं वाटत होतं, पण मी सावरलं. तिने मग माझा टोपा पहिल्यांदा चोखला व नंतर हळूहळू लंड तोंडात घेऊन चोखू लागली. लंड तोंडात घेऊन चोखू लागली. तसेच उजव्या हाताने माझ्या गोट्या दाबत होती. मी तिचं डोकं पकडून लाडवर दाबू लागलो. पाच मिनिटे लंड चोखल्यावर मी तिला सिक्स्टी नाईन पोझिशनमध्ये घेऊन तिला पुच्चीवर माझी जीभ घालून जिभेनेच तिला नंतर तिला खाली झोपवले व खालून माझा ताठ लवडा तिच्या मऊ पुच्चीत सारला. तसा तिने मला तिच्यावर ओढले ओढून घेतले. मी तिला खालून ठोके देत होतो. मी माझ्या केसात हात फिरवत तर कधी माझं तोंड चोखत तर कधी तो स्तनावर दाबत धुवून घेत होती. साधारण दहा मिनिटे झाल्यावर मी खाली झोपलो व ती वरती आली. तिची मोठी गांड माझ्या लवड्यावर ठेवत पुच्छीत लंड घातला व हलवू लागली. मी खालून धक्के देऊ लागलो. तिचे लोंबकळणारे भले मोठे स्तन हाताने दाबत होतो तर कधी चोखत होतो. ती सुद्धा माझे स्तन तोंडात घेऊन चोखत होती व जोरजोरात ठोकून घेत होती. बऱ्याच वेळा झडल्याने ती दमली होती. आम्ही दोघे जा जाड असल्याने आम्हाला भरपूर घाम आला होता. त्यामुळे सर्व शरीर एकमेकांना घासत स्लिप होत होतं. त्या चांदण्या रात्री आम्ही दोघे घामाने चमकत होतो. बिअरची नशा कधी उडून गेली, त्यामुळे धावायला भारी वाटत होते. शेवटी मी तिची मोठी गांड दोन्ही हाताने पकडली व थोडी वर उचलून खालून जोरजोराने शॉट मारायला लागलो. इकडे तिने जे तोंड माझ्या तोंडात घातल्याने तिची सर्व लाळ माझ्या घशात जात होती. शेवटी एकदाचे माझे पाणी तोंडाच्या टोकावर आले तसेच मी माझा लंड बाहेर काढला व सर सर्व चीक तिच्या गोऱ्या मांडीवर उडवला. दोघांचे हृदय जोरजोरात धडकत होते. काही वेळासाठी आम्ही दोघे नागडे तिथे एकमेकांना मारून झोपून राहिलो. क्रमश. कहाणी आवडली असेल तर शेअर, कॉमेंट्स जरूर करा. धन्यवाद.